इचलकरंजीतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं खाते भविष्य निर्वाह निधी जमा, उमाकांत दाभोळे यांच्या पाठपुराव्याला यश. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी निवृत्तीपश्चात प्रायव्हेट फंड, ग्रॅज्युएटी, शिल्लक हक्काचा रजेचा पगार इत्यादी लाभ मिळण्यास विलंब होत असल्याने निवृत्तीपश्चात कर्मचाऱ्याचे उदरनिर्वाहाचे साधन असते. कर्मचाऱ्यांच्या कर्जावरील व्याजाची रक्कम वाढत आहे. तसेच त्या पैशामधूनच कर्मचारी आपले औषधोपचार करतो, तर वेळेत लाभ न मिळाल्यास त्याची आर्थिक परिस्थिती ढासळू शकते. अशा आशयाचे निवेदन भाजपा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या निदर्शनास आणून दिले होते. याची त्वरित दखल घेत आयुक्त यांनी संबंधित विभागाची आढावा बैठक घेऊन या बैठकीमध्ये आयुक्त सो यांनी लेखापरीक्षण व लेखापाल तसेच आस्थापना विभाग यांना आदेश देऊन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती पश्चात लाभ प्रकरण तातडीने निर्गत करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यात तेवीस सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या खात्यात भविष्य निर्वाह निधी फंडाचे एक कोटी आठ लाख सत्तावीस हजार तेरा रुपये जमा झाले. यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. तसेच सर्व कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर सेवानिवृत्ती पश्चात लाभ मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत राहणार असल्याचे उमाकांत दाभोळे यांनी सांगितले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.